दिवसापासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे नाशिक परभणी अंबाजोगाई बीड बुलढाणा हा सगळा दौरा करून मी आज नांदेडला पोहोचलेलो आहे महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे आत्महत्या करतोय आणि सरकार मात्र स्वतःच्या मस्तीमध्ये मजगुल आहे सरकारनं निवडणुकीपूर्वी कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते कर्जमुक्तीचं आश्वासन सरकारला पाळायला आम्ही भाग पाडणार आहोत आणि सरकार जर का त्याच्यापासून बाजूला जाण्याचा प्रयत्न करत असेल तर सरकारच्या नरडीचा घोट सुद्धा घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही या निर्धाराने आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची पोरं आता बाहेर पडलेलो आहे गावागावामध्ये आम्ही आता किसान आर्मीची स्थापना करणार आहे जो मंत्री जो अधिकारी जो मस्तवाल आमदार खासदार पुढारी शेतकऱ्यांना त्रास देईल दिलेलं आश्वासन पाळणार नाही त्याच्या विरोधात ही गावागावात किसान आर्मी शेतकऱ्यांच्या पुरांची अतिशय आक्रमकपणे क्रांतीशे नाना पाटलाच्या पत्री सरकार प्रमाणे काम करेल असाही निर्धार आम्ही आजच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांचा नांदेडमध्ये केलेला आहे शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अनेक जिल्ह्यामध्ये विमा अजून शेतकऱ्यांना मिळाला नाही तो पीक विमा द्या सुधारणेच्या नावाखाली पीक विम्यामध्ये ही योजनाच तुम्ही बंद पाडायचा प्रयत्न करतायत त्यामध्ये सुलभ आणि सरळ पद्धतीने ही योजना चालू करा नव्यानं याच्यामध्ये बदल करा अशी आमची मागणी आहे सोयाबीन कापसाला भाव फरक द्या उसाचे पेमेंट थकलेले आहेत अनेक शेतकऱ्यांच्या कारखान्याकडून ते पेमेंट ताबडतोबी न करा कांद्याला दोन हजार रुपये क्विंटल भाव द्या दुसऱ्या बाजूला दुधाला अनुदान द्या अशा सगळ्या मागण्या घेऊन या महाराष्ट्रामध्ये आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये आक्रमक आंदोलन हाती घेतलेलं आहे कर्जमुक्ती पासून या सरकारला पळता येणार नाही आम्ही पंधरा दिवस महाराष्ट्राचा दौरा करून शेतकऱ्यांचे मेळावे घेऊन जनजागृती करून शेतकऱ्यांमध्ये चेतना पेटवणार आहे आणि शेतकऱ्यांच्या पोरांना जर का गृहित धरण्याचा प्रयत्न या सरकारने केला किंवा आंदोलन शिरडण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय तुम आम्ही थांबणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये आज सरकारमध्ये सरकारजवळ पैसे नाही मग आमदारा खासदारांचे पगार पाच वर्ष का थांबवत नाही अधिकाऱ्यांचे पगार पाच वर्ष तुम्ही का थांबवत नाही तिजोरीत पैसा नाही तर सगळ्या मंत्र्यांना सुरक्षेवर खर्च होतो सरकारी खर्चातून त्यांचं सगळं चाललेलं आहे शेतकऱ्यांना द्यायला तुमच्याकडं पैसे नाही मग आमदारा खासदारांना शंगळवाद करायला त्यांच्यावर खर्च करायला तुमच्याकडं पैसे येतात कुठून सरकार जवळ पैसे नसतील तर शक्तीपीठ महामार्ग तुम्ही दहा वर्ष का थांबवत नाही हा शक्तीपीठ महामार्ग याच्यातून फंड जमा करायचा याच्यातून पैसे खायचे जिथून शक्तीपीठ सुरू होईल जिथं शेवट होईल त्या भागातल्या सगळे आमदार पैशाने मालामाल होतील सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळतील सगळे मुरुमगिट्टी खाऊन समृद्ध होतील आणि पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीचा फंड सुद्धा त्या शक्तीपीठ महामार्गातून उभा करण्याचा याच्या पाठीमागचा छुपा अजेंडा आहे